नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया जीव माझा गुंतला. आजच्या या भागामध्ये आपण पाहूया, मल्हारची आई सांगत असते की श्वेता ही त्याची बायको नाही आहे व त्याची बायको ही अंतरा आहे. आता मल्हारला समजत नस नव्हतं की खरं कोण बोलत आहे आणि खोटं कोण सांगत आहे. आता त्याने काय करावं? मरीना बोलू लागते, तुझी बायको खरी अंतरा आहे, तर ही श्वेता नाही. ही खोटं बोलून तुझ्याशी राहत आहे. आई जे सांगत आहे ते सर्व खरं आहे. आता चित्रा मरीनावर चिडते व ती बोलू लागते, तू मधी बोलायचं नाहीस, तू अगदी शांत राहा आणि तुला घरच्या बाबत बोलण्याचा काही अधिकार नाही, त्यामुळे तू गप्प राहा. मल्हारची आई बोलू लागते, सर्वात जास्त अधिकार तर बोलायचा तिचाच आहे तुझ्या आधी. श्वेता, तू शांत राहा, तिला बोलू दे. आता मरीना सर्व काही खरं बोलू लागते. ती सांगू लागते, मीच अंतरा आहे आणि मीच तुझी बायको आहे. हे ऐकताच मल्हारला चक्क धक्क बसतो व तो विचार करू लागतो, नेमकं कोण खरं बोलत आहे आणि कोण खोटं बोलत आहे. आता श्वेता चित्रा विचार करू लागते, आता ही आली कुठून आणि ही कसं काय आली? अंतरा मल्हारला सांगू लागते, हे दोघांनी इतक्या दिवस खूप डाव रचला, खूप प्लॅन केले आणि मला इथे येऊ दिले नाहीत. आणि आपलं जेव्हा ॲक्सिडेंट झालं होतं तू तर सर्वच विसरून गेलास, त्याचा ते फायदा घेतले आणि मी तर सहा वर्ष कोमात गेले होते आणि आपला मुलगा पार्थ, त्याचं नावही त्यांनी चेंज केले व प्रिन्स ठेवले. माझं तर सर्व काही यांनी काढून घेतले, माझा मुलगा, माझं जीवन आणि माझं पती, सर्व काही ह्यांनी हिरावून घेतलं माझं. पुढे अंतरा बोलते, आता ह्यांना शिक्षा तर मिळायलाच पाहिजे आणि ते पण आत्ताच्या आत्ता. सुधाकर बोलू लागतो, मग वेळ कशाला, आत्ताच फोन करा, पोलिसांना करा आणि इथे बोलवून घ्या, ते काय करायचं ते बघतील. तेवढ्यात फोन लावत असतो सुधाकर. तिला चित्रा बोलू लागते, कर फोन बघू आणि काय व्हायचं ते होऊ दे. चित्रा मल्हारला बोलू लागते, आई खोटं बोलत आहे आणि ही अंतरा इतके दिवस नव्हती आणि ही सुद्धा मरीना म्हणून का घरात आली? आणि ही तुझी बायको आहे म्हणून हिला सांगता येत नव्हतं, तोंडावर डायरेक्ट बोलता येत नव्हतं? आणि सुधाकर, तू काय केलंस आणि फोन करत आहेस? आणि मी सांगितलं होतं का आईंना की कोल्हापूरला जा म्हणून? हा प्लॅन कोणाचा होता? त्यांचाच होता नव्हे? प्लॅन केलं तुम्ही आणि अडकवत आहे आमासने. आम्ही काय केलं आणि काय प्रूफ आहे तुमच्याकडे आम्ही हे सर्व केलं म्हणून? मल्हारच्या आईला चित्रा बोलू लागते, मल्हार मला सांग, इतके दिवस आई तुला म्हणत होती की श्वेताच तुझी बायको आहे आणि आता का बरं अंतरा सांगत आहे? इतके दिवस तुला का खोटे बोलले ते आणि आता तुला काय खरं पटणार?
आणि हा सुधाकर ह्यांनी दोघे मिळून आम्हाला अडकवायचा प्लॅन ह्यांनी करत आहेत. ह्यासनी विचारा कोल्हापूरला जायला कोण सांगितलं होतं, हे स्वतःहूनच निघाले होते, मग आम्ही कुठून आलो मधी दोघे? सुधाकर बोलू लागतो, चित्रा तू जसं सांगितलेस तसंच मी सर्व करत होतो. तर चित्रा बोलू लागते, बरं तू माझं ऐकतोयस ना, तर एक काम कर, मल्हारचा जीव घे बघू, त्याला मार. तर अंतरा बोलते, जीव घेणं हा का खेळ आहे का? त्यावर चित्रा म्हणते, मग मी तेच म्हणते, हा का खेळ आहे का एकाचा जीव घेणे? आणि जीव मी आईचा का घेऊ, त्यांना का मारू मी? आणि हा सुधाकर इतके खोटं बोलत आहे, मलाच कळत नाही असे का वागत आहे हा. मी स्वतः कष्ट करते, राबते आणि ह्याला सांभाळते. माझा नवरा आहे हा सुधाकर हे सांगायला सुद्धा मला आता लाज वाटू लागले आहे. पुढे श्वेता बोलू लागते, अंतरा ही मरीना म्हणून आपल्या घरी आली का बरं? हिला डायरेक्ट सांगता येत नव्हतं की मी तुझीच पत्नी आहे म्हणून? तर असं का बोलली नाही ती? आणि हिला धाडस का नाही आलं? आणि ही तुझ्यासोबत रिक्षावाली आहे म्हणून फिरायला जात होती आणि ही अंतरा आम्हाला सर्वांना फसवत आहे. बरं ही म्हणते की तुझी पत्नी आहे म्हणून, तर मला तुझ्यासोबत पाहताना हिला कसं बघू वाटलं? मला तर असं अजिबात नाही आवडलं असतं की माझा पती दुसऱ्यांसोबत राहावं म्हणून. पुढे चित्रा मल्हारच्या आईला विचारू लागते, मला सांगा सुधाकरने अंतराला हात लावला होता की नाही? तर त्यामुळे तुम्ही त्याला मारले होते आठ दिवसापूर्वी आणि हा आता तुमचाच बाजू घेत आहे, कसे काय बरं? तुम्हासनी भिवून करत आहे की याला पैसे दिले आहेत तुम्ही म्हणून तो तसं बोलत आहे? हे सर्व ऐकून मल्हार डोके पकडून शांत बसतो व त्याला त्याची आई बोलू लागते, मल्हार डोकं दुखत आहे का? तू शांत राहा आणि विचार नको करूस. त्याला चित्रा म्हणते, वा, पहिला डोक्याला ताप द्यायचा, सर्व हे विषय काढायचं, नंतर विचारायचं काय झालं म्हणून. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.